जय महाराष्ट्र मित्रांनो, सरकारद्वारे शेतकऱ्यांच्या नापीक कर्जबाजारीपणा व कर्ज परतफेडीचा तगादा या कारणामुळे शेतकरी आत्महत्या प्रकरणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना तातडीने मदत देण्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, कोणासाठी किती अनुदानाची रक्कम आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया. तर मित्रांनो, शेतकरी आत्महत्या प्रकरणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना तातडीने मदत देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग अंतर्गत 2 मे 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे शेतकरी आत्महत्या प्रकरणी वारसांना आता मदत सरकारद्वारे देण्यात येत आहे. तर आपण पाहून घेऊया, नापीक कर्जबाजारीपणा व कर्ज परतफेडीचा तगादा या तीन कारणामुळे शेतकऱ्याला झालेल्या आत्महत्याच्या प्रकरणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना तातडीची मदत देण्यासाठी सहाय्यक अनुदानापोटी मागणी क्रमांक 5 मुख्य लेखा शीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 2 समाज कल्याण 104 वृद्ध अपंग व निराश्रितांचे कल्याण 3 आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या वारसांना वित्तीय सहाय्यक 31 सहाय्यक अनुदाने 2235 3195 या लेखाशीर्षाखाली सन 2024-25 या आर्थिक वर्षात 20 कोटी इतका तरतूद मंजूर करण्यात आलेला आहे. तर मागणी अर्थसंकल्पीय अनुदान सन 2024-25 करिता 83 कोटी 8 लाख इतकी तरतूद प्रस्तावित असून त्यापैकी 27 कोटी 75 लाख इतकी तरतूद लेखा अनुदानामध्ये मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे 2235 3195 या लेखाशीर्षामध्ये 6 कोटी 60 लाख एवढा तरतूद मुंबई शहर व मुंबई उपनगर वगळता उर्वरित जिल्हाधिकारी यांना वाटप करण्यात आलेला आहे. तर कोणत्या ठिकाणी किती वाटप करण्यात आलेलं आहे ते आपण पाहून घेणार आहोत. तर इथे दिलेलं आहे कोकण विभागासाठी 1 कोटी 33 लाख रुपये इथे अनुदानाची रक्कम आहे. पुण्यामध्ये 44 कोटी 67 लाख रुपये, नाशिकमध्ये 196 कोटी 67 लाख रुपये. त्यानंतर औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर इथे 155 कोटी 33 लाख रुपये, अमरावतीमध्ये 197 कोटी 33 लाख रुपये आणि नागपूरमध्ये 63 कोटी 67 लाख असे एकूण 660 लाख रुपये मुंबई शहर व उपमुंबई वगळता उर्वरित जिल्हाधिकारी यांना वाटप करण्यासाठी सर्व विभागीय आयुक्त यांना वितरित करण्याची, तसेच प्रत्येक वर्षा शेतकरी आत्महत्येचा अंदाज बांधणे शक्य नसल्याने उणे प्राधिकरण पत्रावर निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विधारणीत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण शासन आहे. हा शासन तुम्हाला पाहिजे असेल तर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही प्राप्त करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनल ते नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.